आज जेवून झाल्यावर वडील बोलले, मी आता रिटायर होतोय. मला आता नवीन कपडे नको. जे असेल ते मी जेवीन. रोज वाचायला पेपर नको. आजपासून बदामाचा शिरा नको. मोटर गाडीवर फिरणं बंद. बंगला नको, बेड नको. एका कोपऱ्यात थोडी जागा झोपण्यास मिळाली तरी खूप झालं. आणि हो, तुमचे सूनबाईचे मित्र व मैत्रिणी चार पाहुणे आले तर मला अगोदर सांगा. मी बाहेर जाईन. पण त्यांच्यासमोर बाबा तुम्ही बाहेर बसा असं सांगू नका. तुम्ही मला जसं ठेवाल तसं राहीन. काहीतरी कापताना सुरीनं बोट कापलं जावं आणि टचकन डोळ्यात पाणी यावं, काळीज तुटावं, अगदी तसं झालं. एवढंच कळलं की आजवर जे जपलं ते सारंच फसलं. का वडिलांना वाटलं ते ओझं होतील माझ्यावर, मला त्रास होईल जर ते गेले नाहीत कामावर? ते घरात राहिले म्हणून कोणी ऐतखाऊ म्हणेल की त्यांची घरातली किंमत शून्य बनेल? आज का त्यांनी दम दिला नाही? काय हवं ते करा, माझी तब्येत बरी नाही, मला कामावर जायला जमणार नाही. खरं तर हा अधिकार आहे त्यांचा सांगण्याचा, पण ते काकुळतीला का आले? ह्या विचारातच माझं मन खचलं. नंतर माझं उत्तर मला मिळालं. जसजसा मी मोठा होत गेलो, वडिलांच्या कवेत मावेनासा झालो, तेव्हा नुसतं माझं शरीरच वाढत नव्हतं, तर त्याबरोबर वाढत होता तो माझा अहंकार आणि त्यानं वाढत होता तो विसंवाद. आई जवळची वाटत होती, पण वडिलांशी दुरावा साठत होता. मनाच्या खोल तळापर्यंत प्रेमच प्रेम होतं, पण ते कधी शब्दात सांगताच आलं नाही. वडिलांनीही ते दाखवलं असेल, पण दिसण्यात आलं नाही. मला लहानाचा मोठा करणारे वडील स्वतःलाच स्वतःच लहान समजत होते. मला ओरडणारे, शिकवणारे वडील का कुणास ठाऊक बोलताना धजत होते. मनानं कष्ट करायला तयार असलेल्या वडिलांना शरीर साथ देत नव्हतं. शून्यातून सारं उभं केलेल्या तपस्वीला घरात नुसतं बसू देत नव्हतं. हे मी नेमकं ओळखलं. खरं तर मी कामावर जायला लागल्यापासून सांगायचंच होतं त्यांना की थकला आहात तुम्ही, आराम करा. पण आपला अधिकार नव्हे सूर्याला सांगायचा की मावळ आता. लहानपणीचे हट्ट पुरवणारे वडील, मधल्या वयात अभ्यासासाठी ओरडणारे वडील आणि नंतर चांगलं वागण्यासाठी कानउघाडणी करणारे वडील आजवर सारं काही देऊन कसलीच अपेक्षा न ठेवता जेव्हा खुर्चीत शांत बसतात तेव्हा वाटतं की जणू काही आभाळच खाली झुकलंय. कधीतरी या आभाळाला जवळ बोलावून खूप काही बोलावंसं वाटतं. पण तेव्हा लक्षात येतं की आभाळ कधीच झुकत नाही, ते झुकल्यासारखं वाटतं. आज माझंच मला कळून चुकलं की आभाळाची छत्रछायाही खूप काही देऊन जाते. सर्व रिटायर्ड आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी समर्पित. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.